नमस्कार, मी वैशाली. आजपासून आपण शाळेचा डबा म्हणजेच टिफिन रेसिपीज पाहणार आहोत. कमी वेळामध्ये तयार होणाऱ्या पण तितक्याच चविष्ट आणि पौष्टिक भाज्या कशा बनवायच्या ते आपण पाहणार आहोत. अगदी मुलांना आवडतील अशा भाज्या आपण इथं बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. शिवाय ते कमी वेळात होण्यासाठी भरपूर साऱ्या टिप्सही मी तुम्हाला सांगणार आहे. या सिरीजची सुरुवात आपण करणार आहोत भेंडीचा ठेचा या रेसिपीने. तर त्याकरता मी इथं घेतलेल्या आहेत अर्धा किलो भेंड्या. भेंडी हातात घ्यायची आणि अशा प्रकारे मोडून बघायची. कटकन तुकडा पडला की समजायचं भेंडी ताजी आहे ते. आणि आता ही रेसिपी आपल्याला सकाळी उठल्यानंतर डब्यासाठी बनवतो तेव्हा पटकन व्हावी याकरता एक टिप देते. रात्रीच भेंड्या धुवायच्या आणि कोरड्या करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या, म्हणजे सकाळी आपल्याला उशीर होणार नाही. भेंडी आपण चिरून घेणार आहोत, पण त्यापूर्वी एक लिंबू घ्यायचं आणि लिंबाचा थोडासा रस चाकूला मी दाखवते त्याप्रमाणे लावून घ्यायचा. म्हणजे चिकट भेंडी आपण जेव्हा चिरतो तेव्हा ती अजिबात सुद्धा चाकूला चिकटत नाही आणि त्यामुळे भेंडी अगदी पटपट चिरून होते. तर आता बघा तुम्ही, मी दाखवते त्याप्रमाणे या भेंड्या चिरून घ्यायच्या आहेत. मी या भेंड्या धुवून अगोदर कोरड्या करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला चिरायचं आहे. खूप जास्त याला बारीक चिरायचं नाहीये, म्हणजे भेंडीचा जो ठेचा आपण बनवणार आहोत ना तो अगदी सुटसुटीत होईल, अजिबात चिकट होणार नाही. शाळेचा डबा किंवा टिफिन सिरीज आपण इथं चालू केलेली आहे. यामध्ये मी तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये चांगल्या भाज्या कशा बनवायच्या, त्या पौष्टिक असतील, मुलांनाही आवडतील, शिवाय कधी-कधी त्या कमी साहित्यात बनणाऱ्या असतील, अशा प्रकारे मी व्हिडिओ बनवणार आहे. पण ही सिरीज पाहण्यासाठी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला आणखी कुठल्या मी रेसिपीज बनवून दाखवाव्यात वाटतंय तेही कमेंट करून सांगा. भेंडी अशा प्रकारे चिरून झाली की लगेच काय करायचं, एक कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने फक्त एक चमचाभर तेल घालायचं आणि मी दाखवते त्याप्रमाणे ही कढई गोल फिरवून घ्यायची, म्हणजे कढईला तेलाचं छान कोटिंग होईल. आता याच्यामध्ये घालायची आहे चिरून घेतलेली भेंडी आणि भेंडी घातल्यानंतर आपण या भेंडीला परतून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण मिरचीचा ठेचा बनवताना मिरच्या वगैरे परतून घेतो ना अगोदर किंवा भाजून घेतो, त्याचप्रमाणे आपल्याला ही भेंडीसुद्धा भाजून घ्यायची आहे. गॅसची आच तुम्ही मध्यम करा आणि मध्यम आचेवरती अशा प्रकारे सतत परतून घेत ही भेंडी आपण भाजून घ्यायची. भेंडीचा थोडासा कलर बदलेल, ती छान वाफवली जाईल, अशा प्रकारे आपण या भेंडीला भाजायचे. करपू द्यायची नाहीये, पण अगदी थोडासा कलर बदलेल एवढा आपण परतून घेऊया. मध्यम आचेवरती पाच मिनिट झालं मी ही भेंडी अशा प्रकारे परतून घेतलेली आहे. गॅस तुम्ही थोडासा कमी ठेवला आणि परतली तरीसुद्धा चालेल, पण कमीत कमी पाच मिनिट ही भेंडी परतून घ्यायची. आणि आता भाजल्यानंतर किंवा परतून घेतल्यानंतर भेंडीतून खमंग वाससुद्धा यायला लागतो आणि त्याच्यावरूनच आपल्याला कळतं की आपली भेंडी परतून झालेली आहे. अगदी थोडासा कलर याच्यावर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. खूप जास्त डार्क कलर येईल इथपर्यंत आपण भाजायचं नाहीये. तर आता मी गॅस बंद करते आणि या भेंडीला आपण थंड करून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत याच्यासाठी वाटण काय करायचे ते बघूया आपण. जोपर्यंत भेंडी थंड होती तोपर्यंत.
एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अंदाजे साठ ते सत्तर ग्रॅम कच्चे शेंगदाणे घ्यायचे. याचं प्रमाण तुम्ही वाढवू नका, थोडंसं कमी केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर बारा मिरच्या घेतल्या होत्या, त्याचे तुकडे करून घेतले ते घालूया. बारा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि त्यानंतर घालायची आहे मुठभर कोथिंबीर, थोडी मी चिरून घेतली. आणि आता हे साहित्य बारीक करून घ्यायचंय, पण खूप जास्त बारीक करायचं नाहीये, तर ओबडधोबड करायचं आहे. त्याकरता मिक्सर पल्स मोडवरती चालवायचा, म्हणजे वाटण छान ओबडधोबड होईल. चार ते पाच वेळा पल्स मोडवरती मिक्सर फिरवला की अशा प्रकारे वाटण आपल्याला जसं हवं आहे तसं तयार होतं. तर या वस्तू आपण ज्या घातलेल्या आहेत मिरच्या वगैरे त्या अशा प्रकारे ओबडधोबड राहिल्या ना म्हणजे ठेच्याला मस्त चव येते. आणि आपली भेंडीसुद्धा इकडे थंड झालेली आहे. एक खलबत्ता घेतलाय, त्याच्यामध्ये थोडी थोडी भेंडी घालायची आणि आपण याला टेचून घेणार आहोत. तर भेंडीसुद्धा आपल्याला खूप जास्त बारीक करायची नाहीये, तर फक्त भेंडीचे दोन तुकडे झाले तरीसुद्धा पुष्कळ झालं. अशा प्रकारे ही भेंडी आपण टेचून घ्यायची, म्हणजे याचा ठेचा छान होतो, सुटसुटीत होतो. भेंडी जर खूप जास्त बारीक केली तर ठेच्याचा सुद्धा गोळा होईल. भेंडी टेचून झाली की आता लगेच पुन्हा तीच कढई गॅसवर मी चढवलेली आहे. स्वच्छ करून घेतली कढई आणि कढईमध्ये आता घालायचं आहे दोन टेबलस्पून तेल. तेल आता आपण थोडंसं जास्त वापरणार आहोत, म्हणजे ठेचा अगदी मस्त होईल. तेल चांगलं गरम झालं की आता सुरुवातीला याच्यामध्ये जिरे घालायचे आणि जिरे चांगले फुटू द्यायचे. नंतर घालायचा आहे थोडासा हिंग. आता घालायचा आहे याच्यामध्ये कढीपत्ता आणि कढीपत्ता घातला की लगेच आपण जे वाटण बनवून घेतले ते या कढीपत्त्यावर घालायचं. वाटण घातल्यानंतर आता मंद आचेवरती आपण हे तीन मिनिट कमीत कमी परतून घ्यायचं आहे. मग त्याच्यामुळे काय होईल, याच्यामध्ये लसूण वगैरे जो घातलेला आहे तो छान भाजला जाईल. शिवाय याच्यामध्ये आपण ओबडधोबड शेंगदाणे जे घातलेले आहेत कुटून ते सुद्धा छान कुरकुरीत होतील. जर तुम्हाला लसूण या स्टेजला घालायचा नसेल तर तुम्ही हिंग, कढीपत्ता वगैरे घातला ना तेव्हाच लसूण घातला तरी सुद्धा चालेल, किंवा मी घातला त्याप्रमाणे वाटणात घातला तरी सुद्धा चालेल. मंद आचेवरती छान असं मी याला तीन मिनिट परतून घेतले आणि याच्यातून छान असा वास सुद्धा यायला लागलेला आहे. तुम्ही हवं तर एखाद मिनिट आणखी परतून घेऊ शकता, पण याला खरपू द्यायचं नाहीये, तर याला खरपूस भाजून घ्यायचंय, म्हणजे भेंडीच्या ठेच्यामध्ये याची चव खूप छान लागते. आता आपण टेचून घेतलेली भेंडी याच्यामध्ये घालूया आणि या मसाल्यासोबत सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यांसोबत आपण ही भेंडी आहे ना ती अगदी मस्त अशी मिक्स करून घेऊया. जर तुमची कढई जाड तळाची नसेल, थोडीशी पातळ असेल तर तुम्ही मंद आचेवरतीच अशा प्रकारे परतून घ्या आणि जाड तळाची असेल तर गॅस थोडासा वाढवला तरीसुद्धा चालेल.
भेंडी मसाल्यांसोबत मिक्स केल्यानंतर आपण सुरुवातीला एक लिंबू कापून घेतलं होतं, तर त्याची अर्धी फोड घेतली. सात ते आठ थेंब फक्त रस आपण या भेंडीमध्ये घालायचा आहे, खूप जास्त घालायचं नाहीये. मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे लिंबू रस थोडासा घातला ना तर भेंडी अजिबात सुद्धा चिकट होत नाही, अगदी सुटसुटीत होते. लिंबू रस घातल्यानंतर आता या भेंडीच्या ठेच्याला मंद आचेवरती मी पाच मिनिट अशा प्रकारे परतून घेते. लक्षात ठेवा, इथं थोडासा आपल्याला हात चालवावा लागतो, कारण आपल्याला हा भेंडीचा ठेचा कढईच्या तळाशी लागू द्यायचा नाहीये, करपू द्यायचा नाहीये. तर मस्तपैकी याला अशा प्रकारे आपण परतून घेऊया. आता याला परतून घेतले मी, त्याला पाच मिनिट झाले. पाच मिनिटांनंतर आता याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. सुरुवातीला मुद्दामच घातलं नव्हतं, कारण आपण जर सुरुवातीला याच्यामध्ये मीठ घातलं ना तर लगेच त्याला पाणी सुटतं आणि तो भेंडीचा एक प्रकारे असा चिकट गोळा बनतो. म्हणून अगोदर त्याच्यातली वाफ घालवायची आणि पाच मिनिटांनंतर आपण याच्यामध्ये मीठ घालायचंय. आता पुन्हा याला तीन ते चार मिनिट मंद आचेवरती परतून घ्यायचं. पुन्हा चार मिनिट मंद आचेवरती मी या भेंडीच्या ठेच्याला परतून घेतले. गॅस बंद केलेला आहे, कारण आपला हा मस्त असा सुटसुटीत भेंडीचा ठेचा तयार झालेला आहे. आपण सुरुवातीला पण भेंडी भाजून घेतलेली असते, त्यामुळे एवढ्या वेळात तो तयार होतो. तर शाळेच्या डब्यासाठीचा किंवा टिफिनसाठीची आपली ही भेंडीच्या ठेच्याची रेसिपी इथं पूर्ण झालेली आहे. नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना आवडेल आणि वेगवेगळे पदार्थ आपण मुलांना दिले तर त्यांना तो खाण्याचा कंटाळाही येत नाही. तर आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.